हाय, हॅलो, तर शुभ दुपार सगळ्यांना. तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी युट्यूब चॅनेलमध्ये. तर तुम्हाला मी आज बसलेली दिसते आई आणि मी. तर मला तुमच्याशी ना एका खास विषयावर बोलायचंय की जो कमेंट्स आहे, तर मला 2 ते 3 दिवस झाले एकदम वाईट वाईट कमेंट येत आहे. आणि कमेंटची स्टार्टिंग मंदा झगडे नावाची व्यक्ती आहे तीच करती. ती कुठली बाहेरची नाहीये, ती आमच्या सिन्नरचीच आहे, आम्हाला प्रॉपरली माहिती. पण ती व्यक्ती अशी आहे ना का ती एकदम म्हणजे एकदम फालतू बाई आहे आणि म्हणजे एकदम खालच्या दर्जाची, जी खालच्या लेवलची बाई असते ना, अशी व्यक्ती ती. आणि ती आम्हाला कमेंट करते, आम्ही तिला ओळखतो पण. पण ती कमेंट केल्यामुळं काय होतंय का माझ्या पूर्ण कमेंटला ती म्हणजे हे येत आहे. तर कमेंट काय का मी आईंवर, दादांवर, मिस्टरांवर केस केली होती, तर हे खोटं आहे. तर अशी तिला म्हणावं, तुला जर काही पण प्रूफ असेल ना तर तू आम्हाला दाखव. तिने जर तुम्हाला तो प्रूफ दाखवला ना तर मी खरं मानेल आणि का हे खरंय. तर तिला काही पण जर केसचा प्रूफ असेल तिच्याकडं तर तिला म्हणावं तो आम्हाला दाखव, आम्ही हे खरं मानू, पण ही खोटं आहे. तर मला 2 ते 3 दिवसापासून अशा कमेंट येत होत्या. त्यामुळे ना मग मी कमेंट बॉक्स पण बंद केला होता की नको, खूप कमेंटला उत्तर द्यावं लागत्या. त्या बाईला आम्ही बोललो पण का अशा कमेंट नका करू, तरी पण तिने आज कमेंटला हे केलं. आणि एवढ्या कमेंटला उत्तर देणं माझ्याकडून शक्य नाही, कारण की मला घरात पण कामं असतात. त्यामुळे मी एवढ्या कमेंटला उत्तर नाही देऊ शकत. त्यामुळे मग आज म्हटलं तुमच्यासोबत बोलून व्हिडिओच करू. तर असं काही गोष्ट खरी नाही. तर आमच्या दोघींचं नातं आहे ना हे एकदम चांगलं आहे. आणि आज आमचे एवढे 4 ब्लॉग आहे, तुम्ही बघताय प्रत्येकाच्या व्हिडिओमध्ये. तर आत्ता तर माझं सुरू झालंय, त्यामुळे तुम्हाला आमच्या घरातलं वातावरण कळायला लागलं. तुम्ही पहिले सुवर्णताईंच्या व्हिडिओमध्ये खूप जुने, आता त्यांचे व्हिडिओ 2 ते 3 वर्षापासून तुम्ही कधी माझं ताईंसोबत किंवा माझ्या कोणत्या नंदेसोबत कधी असं भांडण बघितलंय का? कधी मिस्टरांसोबत असं आमच्यात कधी राहतच नाही. आम्ही कधी कोणासोबत म्हणजे अबोला पण नाही धरती. होतात रुसवे फुगे कोणाचे होत नाही, होतात घरामध्ये, आईचं होतं, माझं होतं, पण आम्ही दोघे आम्हाला एकमेकींना जमवून घेतो. असं काही नाही का आम्ही बोलती नाही, असं काही कधी होत नाही.
असं वाईट काही कमेंट टाकू नका. मला 4 मुलींप्रमाणेच 5वी मुलगी आहे. आमचं असं वैयक्तिक कधीच काही झालं नाही. आणि तिचं लग्न होऊन आता 9 वर्ष होत आले. 9 वर्षापासून तुम्ही सुवर्णाचा ब्लॉग बघता, तुम्हाला माणसाचं असं काही गोष्टी असल्यावर ते कधी लपत नाही, दिसतंच. तसं काही नाही. ही एक आमच्या जवळचीच बाई आहे, आमच्या समाजाचीच आहे. पण असं असतं काही पुढं गेलेले लोकांना देखवत नाही, जळतात, त्याच्यामुळे तिने अशी बदनामी केली. पण तुम्ही जर तुम्हाला तिची माहिती असेल तर तुम्ही विचारा, का काही कोर्टाचा कचेरीचा सबूत द्या.
मग तुम्हाला वाटलं तर तुम्ही चौकशी करून बघा खरं आहे का खोटं आहे, पण असं काही नाही. ती एक एकदम थोडीशी फालतू व्यक्ती आहे आणि तिच्यावर विश्वास ठेवून अशी काही पण बदनामी करीत जाऊ नका अर्चनाची. ती खूप रडत होती, असे कमी वाईट वाईट कमेंट करता, करू नका. तुमच्या मुलीसारखी आहे, बहिणीसारखी आहे, काही एक होईल नसताना अशा वाईट वाईट कमेंट आहे, त्या खोटे आरोप करतात, याला पुरावे लागतात. आज 8-9 वर्षापासून जर आमची फॅमिली कुटुंब एवढं मजेत चाललंय तर कशाला तो मग काही पण विषय काही पण बदनामी करायची, असं चांगलं नाही. पण तुम्ही आता इथून पुढे अशा कमेंट करीत जा. आमचं चांगलं आहे, चांगलंच चालणार आहे. असे खूप जळणारे लोक आहे, खूप कमेंट करणारे लोक आहे, मग त्यांच्याकडे लक्ष देऊन अशा निगेटिव्ह कमेंट आल्यावर तेच तेच करायला एवढा वेळ राहत नाही, बघायला एवढा वेळ राहत नाही, सांगायला एवढा वेळ राहत नाही. तर तुम्ही माझ्या मुलीसारखे आहे, तिला बहीण म्हणून सांभाळून घ्या आणि अशा काही वाईट कमेंट टाकू नका. ती मग विचार करत बसती, टेन्शन घेत बसती, असं काही एक नाहीये.
आणि मी या विषयावर मेन म्हणजे बोलणारच नव्हते, पण खूप दिवसा 2-3 दिवसापासून त्या बाईच्या कमेंट सारख्या सारख्या येत होत्या आणि त्यांनी त्रास व्हायला लागला होता की नको, आपण आहे ना एकदा आपण युट्यूब फॅमिलीला जर आपलं मानतोय तर आपण आपल्या गोष्टी त्यांच्यासोबत शेअर केल्याच पाहिजे. म्हणून मग मी म्हटलं का आई आज तुम्हाला पण बोलावं लागणार आहे सगळ्यांसमोर, का असं काही नाही आपल्यामध्ये, असं सांगा म्हणजे सगळ्यांना. तुम्ही तर आता सुवर्णा त्यांच्या ब्लॉगमधून आम्हाला सगळ्यांना बघताच एवढ्या दिवसापासून, पण मी प्रत्येक मोबाईल घेऊन प्रत्येक कमेंट डिलीट नाही करू शकत किंवा प्रत्येक कमेंटला उत्तर नाही देऊ शकत, कारण की एक कमेंट मागे 100 कमेंट येतात त्या बाईला, मग मला एवढं उत्तर देणं शक्य नाही, म्हणून मी तिची कमेंट डिलीट करून टाकते. का का नको परत कोणी नको विचारायला हा काय विषय, पण असं काही एक विषय नाही.
तुम्हीच समजून घ्या, लोक कसे असतात, चांगलं चालणार आहे किती जळणारे असतात.
तिला माझा जेव्हापासून आता मी एवढ्या दिवसापासून व्हिडिओ करत होते तेव्हा
मग उद्या कुणी काही पण आरोप करील, कुणी काही पण म्हणल, उद्या मला पण वेगळं सांगतात, त्यांना पण वेगळं सांगतात, पण आम्ही असं कोणाचंही ऐकत नाही. आम्ही आहे त्या वातावरणात एकदम सुखी आनंदी आहे. आमचे सगळं मुलींचे कुटुंब एकदम सुखी आहे, सगळं काही चांगलं आहे. पण लोक भरपूर आमच्यावर जळतात. आम्ही काय तुम्ही बघताय, आम्ही काही कमी ना व्यवसाय बिझनेस करतो आणि त्याच्यावर 2 रुपये कमवतो आणि सुखात राहतो.
आणि आम्ही कष्ट करूनच पैसे कमवतो, कधीच कोणाच्या हरामाचे पैसे पण घेते नाही. तुम्ही बघितले आमचे 4 महिने किती कष्टाचे होते. आम्ही चकल्या, वेफर्स किंवा पापड पण करतो, आमच्या मेहनतीचे पैसे आम्ही घेतो, म्हणून आम्ही लोकांना लुबाडून पैसे घेते नाही कोणासारखे. आणि मेन ती जी कोणी बाई असेल ना तर तिला आम्ही ओळखतो, पण आम्ही तुमच्या समोर नाही सांगू शकत, ती आमच्या रिलेशन मधलीच आहे आणि आमच्या इथेच आहे, सिन्नर मध्येच आहे ती प्रॉपर राहायला. पण तिने काय केलंय माहिती का, ती एकदम फालतू बाई आहे, त्यामुळे ना ती सारख्या कमेंट टाकते. आणि 2 महिने झाले तिच्या कमेंट नाही आल्या, पण जेव्हापासून माझा पेमेंटचा व्हिडिओ पडला ना तेव्हापासूनच ती मला कमेंट करायला लागली. कारण की कोणी पण फॅमिलीत आमचं पुढं जात असलं का तिला ते देखवत नाही, त्याच्यामुळे ती असं करते.
कोणाला बी अशीच बदनाम करीत राहती, पण आमचं तुम्हाला मोबाईलमुळं दिसलं गेलं, बाकीच्यांचं तुम्हाला दिसू शकत नाही. पण ते आम्हालाच नाही, कोणालाही अशीच बदनाम करत राहते, कोणालाही नाव ठेवत राहते, कोणावर पण काही पण आरोप करीत राहतं, पण तिच्याकडे कोणीही लक्ष देत नाही.
आणि तुम्ही एवढं वाईट कमेंट म्हणजे तुमच्या तर नाही कधी मला वाईट कमेंट आलं, तिचीच एक तिची वाईट कमेंट येते. पण असं मला असं वाटायला लागलं 2 दिवस की नको तिच्या कमेंटमुळे मी व्हिडिओ बंद करते, मला चॅनल नाही चालू करायचा, म्हणजे ठेवायचंच नाही. पण आई आणि मिस्टर म्हणताय की तू याच्यावर व्हिडिओ कर.
हा, मी तिला सांगितलं काही टेन्शन घेऊ नको.
म्हणजे आपण कोणाचं काही घेतलेलं नाही किंवा काही नाही आपलं.
हा, असे जळणारे, निंदा करणारे भरपूर आपल्या जवळ असले तरच आपली प्रगती होणार.
आणि सुवर्णाताईंनी पण निगेटिव्ह कमेंटला खूप म्हणजे त्यांनी मला त्यांचं उदाहरण दिलं का त्यांनी पण निगेटिव्ह कमेंटवर खूप असं हे केलेलं आहे, त्यांना पण निगेटिव्ह कमेंट आलेलं आहे, त्यांनी पण असं हे केलेलं आहे, म्हणून डायरेक्ट चॅनल बंद करायचा डिसिजन घेऊ नको. नाही तर मला 2च महिन्याला असा निगेटिव्ह कमेंट असं वाटत होतं की मी चॅनल आता बंद करायला पाहिजे, नको मला तो चॅनल पण, असं वाटायला लागलंय आता. तर तिच्या कमेंटकडे कोणी लक्ष देऊ नका, कारण की ती एकदम अशा विचित्र कमेंट करते ना, त्याच्या खाली ना 100 कमेंट असतात. पण तुम्ही मला आता एवढ्या दिवसापासून ओळखता तर मी सगळ्यांशी कशी वागते हे तुम्हाला पण कळतंय. तर तुम्हाला दिसत असेल की मी सगळ्यांशी मोबाईल पुरतच नाही वागत आहे.
तू अजिबात टेन्शन घेऊ नको, रडायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही.
तर
हे सगळं काही करतात जळणारे लोक तुझा मोबाईल बंद कराय करता. जाऊ दे, ज्या चांगल्या आहे, ज्या चांगल्या मनाच्या आहे, ज्या चांगल्या आहे त्या कधीच वाईट कमेंट करणार नाही. आणि ज्या कमेंट करतात ते पण थोडेसे असे वेगळे असतात, त्याच्यामुळं आपल्याला बंद नाही करायचं.
आणि तुम्ही बघताय आता जयाताई आणि मी, आम्ही पण आता एवढ्या दिवसापासून एकत्र आहे, तरी पण आमच्या दोघींमध्ये कधी भांडणं होत नाही, कधी काहीच नाही.
चालू द्या थोडा दिवस, पण प्रूफ मागा काहीतरी की माझ्या मुलीसारखी आहे. काही पण आरोप नाही करायचे. आता तिला करायचे असतील तर करू द्या, पण तुम्ही कुणी असं कमेंट करू नका. रोज रोज टेन्शन घेते असं चांगलं नाही. आणि ते बंद, मोबाईल बंद करायसाठी ते असे काही पण आरोप करते, पण आम्ही कधी बंदही करणार नाही. थोड्या दिवस तिला करायचं ते करू द्या, पण तुम्ही लक्ष नका देऊ. तुम्ही माझ्या मुलीसारख्या आहे, तिच्या बहिणीसारख्या आहे, तुम्ही तिला समजून सांगा.
कारण की ती जर बाहेरची असती ना तर आम्ही बोललो असतो, पण ती आमच्या सिन्नर मधली, आणि सिन्नर मधली म्हणजे आम्ही ओळखतो त्या व्यक्तीला, तर पण ती एवढी म्हणजे आमच्या फॅमिली एवढी जळती ना ती, कारण की तिच्याबद्दल ती एकदम फालतू बाई आहे, तिच्याबद्दल आम्ही बोलू शकत नाही. कारण की तुम्ही आमची सगळी फॅमिली बघती, कोणीच असं हे पैसे कमवत नाही, सगळे कष्टाचे पैसे कमवतात. संध्याताई झालं त्या कुरड्या करतात, त्या पण कुरड्या करूनच पैसे कमवतात, कुरड्या कोणीच करू शकत नाही, एवढे कष्ट असतात त्यामागे. सुवर्णाताई तुम्हाला एक सेकंद पण रिकामे दिसणार नाही, व्हिडिओ करून प्लस किचनचा व्हिडिओ असतो आणि त्याच्यानंतर लाडू आणि मसाले, एवढे आमच्या फॅमिली सारखे तर कष्ट कोणाला म्हणजे एवढे कष्ट करतो आम्ही. तुम्हाला जरी देतो ना ऑनलाईन तर ते आमचं कष्टाचं फळ आहे. आम्ही कोणतेही पैसे जे घेतो ना तर आम्ही खूप त्यामागे कष्ट करतो, असे पैसे घेते नाही आम्ही. चटण्यांचे पण चटण्या विकतो, पापड विकतो, सगळे आम्ही कष्टच करतो, त्यानंतरच विकतो.
जाऊ दे आता, तू कोणतंच टेन्शन घेऊ नको, अजिबात रडायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही. जाऊ दे ए बाई, खूप असं माणसाची प्रगती व्हायची असली का काहीतरी माणसाला अडचण येते, काहीतरी आडवं येतं, त्याच्यावर पाय देऊन मात करायची राहते. मनाला लावून घ्यायचं नाही, टेन्शन घेऊन घ्यायचं नाही. हाय बिचारा, ज्या आपल्या मुलीसारख्या आहे, बहिणीसारख्या आहे, त्यांच्या पण विचार चांगलेच असतील, त्या पण अशा निगेटिव्ह कमेंट आता करणार नाही तुला. आणि अजिबात काही टेन्शन घेऊ नको. तू मला मुलीसारखी आहे, जगाला काही असू, जगाची मला काही आहे का? तुझ्याकडून कधी अशा चुका झाल्या नाही. पण आता तू जे करते, तू घरात सासू-सासऱ्यांची चांगलं वागती, नंदांना सांभाळती, कष्ट करती, घराच्या प्रगतीसाठी सगळं काय करती, हे जर त्यांना पावत नसेल तर ते अशी निगेटिव्ह कमेंट करून बदनामी करतात, त्याच्याकडे तुम्ही अजिबात लक्ष देऊ नका. एवढीच विनंती आहे, तुम्ही मुलीसारखे आहे, बहिणीसारखे आहे, तिच्या मनाला लागल असं काहीच कमेंट करू नका इकडून पुढं.
हा व्हिडिओ अगोदर शूट केलेला होता, तो मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आम्ही मस्त मार्केटला गेलो होतो ना, तर त्यावेळेस आहे ना आम्ही मिठासाठी ना बरणी बघत होतो. तर बरणी थोडीशी म्हणजे अशी ब्रॉड वाटली, म्हणून आईंना म्हटलं की थोडीशी छोटी घ्या.
आम्ही मस्त शॉपिंग केली आज खूप सारी. आई आणि मी आलेलो होतो.
रेट वाढलेले.
पण आपल्याला ताईंनी घेतलं ना तसं पाहिजे होतं. छान वाटतंय ना ते, जरा मोठं आहे तिकडचं, हे जरा आहे मापात आहे. हे ॲल्युमिनियम आहे आणि हे जरा हेवी होतं पण खूप मोठं होतं. हा, आपली भाजी राहते एवढी.
त्यानंतर आई आणि मी ना भांड्यांच्या दुकानामध्ये गेलेलो होतो. तर आम्हाला आहे ना चहासाठी भांडं पाहिजे होतं. तर बघत होतो आम्ही भांडे, तर छान छान भांडे होते, पण आम्हाला हे भांडं छान वाटलं, कारण की 5-6 जणांचा चहा तर छोटंच भांडं घ्यायचं होतं, त्यामुळे मग छान होतं भांडं आणि हेवी पण होतं. आणि आई आता इकडे कढई बघताय, पण ऑलरेडी आमच्याकडे स्टीलच्या कढई आहे. मग आईंना म्हटलं की कढई काही घेऊ नका, आपण कढईचं नंतर बघू, आता फक्त चहाचं भांडं घेऊ.
ही ना, ही जरा हलकी दिसते, ती जड आहे आई.
तर मग आम्ही ना चहासाठी मस्त असं भांडं घेतलं होतं आणि भांडं खूप जड होतं आणि छान पण होतं आणि त्याचे जे आकार पण होता ना, तर तो खूप आवडला होता मला. त्यामुळं मग आईंना म्हटलं की हेच भांडं घ्या, छान आहे. तर मग हे भांडं आम्ही चॉईस केलं होतं. आणि
कपबशा छान आहे.
आज एवढं सगळं सामान आणायला गेलो होतो गावामध्ये मस्त.
छान आहे, बरं झालं बशा आणल्या.
कुंड्या छान आहे ना? आईने गोल घेतल्या होत्या, पण नंतर मी ह्या घेतल्या चौकोनी.
छान आहे पण सुपली पण छान आहे.
तर मस्त चौकोनी कुंड्या घेतलाय. आणि केळ भरायची सुपली ना खराब झाली होती आपली.
बरं आहे, पोरांना बाटली धुवायला पण आणलं ना. पावसाळ्याच्या चिकट होत्या बाटल्या पाण्याने.
5 आणलाय, 5 आणि 25 रुपयाला एक पडली. 25 रुपयाची एक, हा 45 रुपयाची सुपली, 30 रुपयाचं <laughs> बाटली धुवायचं.
एक
आणि मिठाची बरणी त्या दिवशी माझ्या जवळ नाही का फुटली, ब्लास्ट झाला होता मिठाच्या बरणीचा माझ्या जाऊन. तर छान अशी काचेची मस्त मिठाची बरणी आणलेली आहे.
कप छान आहे, मस्त आहे.
आणि कप, हा <laughs> कप आणले छान असे कप ना.
चहा भरपूर असेल, मला जास्त चहा प्यायला लागतो. <laughs> आणि भांड किती जड आहे एकदम, मस्त आहे, मस्त आहे का?
भांड एकदम हेवी, किती 400 रुपयाला बसलं ते.
म्हणजे पडलं तरी असं वाकायचं नाही, एकदम जड आहे, जाड आहे.
हा आणि नाजूक आहे, मोठे मोठे बघितले होते पण ते नाही घेतले, मग छोटे छोटे घेतले. काय हो,
वाटाणा
छोटे छोटे घेतले मस्त वाटाणा. आणि कोळीत ना 60, मिस्टरांना सर्दी झाली, 60 रुपयाचे होते वाटतं किलो काहीतरी होता असं.
कुळीत पण आणलं का?
हा 60 रुपये किलो होते, 90 रुपयाचे 1.5 किलो.
छान आहे का चमचा? हे तेल लावायला ना आपल्या पराठ्यांना
हा आपला पराठ्यांना वगैरे आपण चमचा लावतो ना, तर ते आणलं. आणि पोरांना सकाळी नाही का तिलक लावावं लागतं का, त्याच्यासाठी पण आणलं.
छान आहे. हा ते ओलं राहतं का ग, का सुकलेलं आहे?
ब्रशचं बघ होते कसं. हा ओलं राहतं, नाही ओलं हेच वेगळं राहतं आहे ना, हे थोडंसं जाड राहतं रबरी असं
रबरी आहे बरं का हे, पण आहे ना हे चिटकलं नाही पाहिजे बरं का तव्याला, नाही ना असं.
चिटकत नाही ते बोलले. असं 2 मिनिटं फक्त फिरवायचं पोळीला कशाला असं.
हा टच नाही होऊन द्यायचं पण भांड्याला असं वाटतंय, पगळू शकतं ते.
हा टच नाही होऊन द्यायचं जास्त. पण छान आहे, मला आवडला होता म्हणून घेतला. 15 रुपयाचा आहे.
तो एक पण मिळतो, तो तुम्ही पाहिलाच नसेल मग.
तो बारीक राहत होते ना.
त्याचे नाही, त्याचे केस वेगळेच राहतात, त्याच्या तव्याला जरी लागले ना तरी हे चिटकत नाही तव्याला.
हा का?
आता हे तव्याला नाही टच करावं लागणार, कारण हे प्लास्टर असं रबर टाईप आहे थोडंसं. तो मिळतो तो पण पाहू आपण परत गेल्यावर. छान आहे.
पण भांड लय आवडलं, खूप जड आहे बरं का हे, एकदम जड आहे. आणि स्टूल पण घेतला, 120 रुपयाचा स्टूल घेतलाय.
तू आईला खाली बसता येत नाही ना, बरं झालं आणला. छान आहे
बाथरूम मध्ये लागतो मग घेतला मोठा स्टूल.
आणि मोठा पण आहे. म्हणजे ना ग खाली म्हाताऱ्या माणसांना एकदम खाली बसायचं उठायचं, पायाला कळ लागते.
हा
याच्यावर बसलं ना मोकळं आंघोळ करता येते बसून.
आमचा पहिला धुण्याचा दगड होता ना, जडच होता मागच्या वाटणारा.
पण छान होतं हे, छान. उलट ते खाली बसून आहे ना आंघोळ नाही करता येत.
आणि ग्लास घेतलाय लिंबू लिंबू ठेवायला.
<laughs> लिंबू
<laughs> निगेटिव्ह एनर्जी, पॉझिटिव्ह एनर्जी. तर एवढ्या सगळ्या वस्तू आम्ही घेतल्या आहे मस्त आज.
छान आहे.
तुम्ही नर्सरीत गेले होते का कुंड्या बघायला?
नाही, दुकानात इथं आपलं.
मी म्हटलं यांनी झाडं पण आणले असतील बाई.
नाही नाही, नर्सरीत नव्हतं गेलो.
छान, त्याला कोळी दळावं लागते. ऊन पडला का उन्हात टाकायचे, म्हणजे चांगले चिकन दळले जाईल व्यवस्थित.
हा, उन्हात टाकून म्हणजे छान.
करू. तुला आवडते काय उडदाची जिलेबी आवडते? त्याला आवडते का?
गावातून आल्यानंतर मस्त सगळ्यांसाठी चहा ठेवला होता आणि इकडे आईंचं कुंड्यांना होल पाडण्याचं पण काम चालू होतं.
इकडे मस्त कोळंब्यांना होल पाडताय.
हिडिंग काय नेशील का उद्या?
इकडे मस्त होल पाडताय कातर गरम करून. गोल होल पडतो.
आईने ना चिनी गुलाबाच्या झाडं लावण्यासाठी ह्या कुंड्या घेतलेल्या होत्या. तर छान असे झाडं लावलेली होती इकडे.
तर मी आज जे काही अगोदर शूट केलेलं होतं ना, मी ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. म्हणजे आम्ही गावात गेलो भांडे आणायला आणि म्हणजे तुम्हाला जे काही मी घरात आलं दाखवलं ना, ते अगोदर केलेलं शूट होतं. आणि त्याच्यानंतर ह्या कमेंट यायला लागल्या होत्या, कारण की मी व्हिडिओ टाकल्यानंतर लगेच मार्केटला गेले होते. तर कमेंट बघून डोकं अक्षरशः दुखायला लागलं. तर मग म्हटलं आजचा व्हिडिओ आहे ना मी काही जास्त बनवत नाही आहे, इथपर्यंतच बनवते. कारण की माणसाची मनस्थिती असते ना त्यावेळेस माणूस हुरपाने व्हिडिओ बनवतो, पण आज काही तशी माझी परिस्थिती नव्हती. रडून रडून डोकं अक्षरशः दुखायला लागलं होतं. त्यामुळे मग आज काही व्हिडिओ बनवला म्हणजे शूटच घेतलं नाही. जेवढं गावात गेलो घरी आलो तेवढं शूट घेतलं आणि आज म्हणजे घेणार पण नाही आज काही शूट. तर बघू आता उद्या उद्या तुमच्या कमेंटवर राहील आणि उद्या मी शूट घेतानाच म्हणजे तुमच्या कमेंट वाचूनच नंतरच बघल कसे व्हिडिओ करायचे काय. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण नाही विचारत आहे. तर तुम्ही सांगा तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडतील का? मी तर नाही देणारे लोकांकडे लक्ष, कारण की मला माझ्या नंदांनी पण सांगितलं तर लोकांकडे जास्त लक्ष द्यायचं नाहीये, कारण की आपली यूट्यूब फॅमिली खूप छान आहे, त्यांना सगळे आपण आवडतो आणि अशा काही एक दोन असतात त्यांच्याकडे अजिबात लक्ष द्यायचं नाहीये. त्यांनी म्हणजे सुवर्णाताई झालं, प्रियंका झालं, अशा सगळ्यांना त्रास दिलेला आहे आणि आता ते तुझ्या मागे लागलेले आहे, त्याच्यामुळे तू पण लोकांकडे लक्ष देऊ नको. सगळ्यांचा मला सपोर्ट आहे. सगळेजण मला तेच तेच सांगताय का तू निगेटिव्ह कमेंटकडे लक्ष देऊ नको, पण मला नाही होते असं नाही का, आपण जेव्हा कमेंट असते ना त्यावेळेस तेच तेच डोक्यामध्ये फिरत राहतं आपल्या, त्यामुळे असं नाही होते मला. म्हणून मग मी म्हटलं का आपण सगळ्यांशी आज बोलू, त्यामुळे मी आज तुमच्या सोबत सगळं शेअर केलं. तर आजचा व्हिडिओ इथे संपवते आणि आता याच्यावरती मी काही जास्त बोलत नाही. तर सगळ्यांना बाय बाय.